मोठी गर्दी क्रिकेट चाहत्यांची पाहायला मिळते. काय सध्या तिथलं वातावरण आहे?
अ, सध्याची जर परिस्थिती पाहायची तर आपण बघू शकतो आहे की भारताच्या नावाचे नारे जे आहेत ते या सगळ्या परिसरामध्ये लागताना पाहायला मिळतात. मी सध्याला आहे एन सी पी ए परिसरामध्ये, जिथनं टीम इंडिया ही आपल्याला इथनं सुरुवात करताना पाहायला मिळणार आहे. जो विजय रथ आहे, अ, विजय रॅली आहे, ती इथनंच आपल्याला सुरू होताना दिसणार आहे. एकूणच जोश, उत्साह या सगळ्याच अ, ब- ज्या भा- भारतातल्या अ, नागरिकांचा म्हणावा किंवा मुंबईकरांचा म्हणावा, तो आपल्याला अ, मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो आहे. आपण काही इथले नागरिक आहेत, त्यांच्याशी इथं बातचीत करण्याचा प्रयत्न करूया.
एकच वादा, सूर्या दादा.
काय काय कसं वाटतंय? आपण पहिल्यांदा पहिल्या आपण आपण सतरा वर्षानंतर जिंकलोय, कसं काय काय फिलिंग आहे?
खूप छान वाटतंय आणि म्हणजे एकदम भरल्यागत आलंय की सतरा वर्षानंतर इंडियामध्ये परत कप जिंकलाय, ते पण रोहित शर्माच्या कॅप्टन्सीमध्ये, तर खूप छान वाटतंय.
व्यक्त करू नाही शकत आम्ही या भावना, ते अशा उचंबळून येत आहेत, असा गगनात आनंद मावत नाही असं झालंय आम्हाला आता. काय करू काय नको असं झालंय.
टीम इंडिया कधी येते त्याचीच वाट बघतोय.
का भारताची टीम कधी इथे प्रवेश करते असंच आमचं झालं.
पाऊस चालू आहे, इतक्या पावसात आलात तुम्ही?
पाऊस पाऊस काही असू दे, तो आता सुनामी आली असती तरी आम्ही आलो असतो, भारताची टीम येणार असती तर.
आता एकूण उत्साह पाहायचा तर मोठा दांगडा आहे या सगळ्यांचाच. अ, एकूणच सध्याला पाऊस अ, आपल्याला सध्या Mumbai मध्ये होताना पाहायला मिळतो आहे. रिमझिम अ, पाऊस होतो आहे. इकडे मागे जरी का बघितलं तर मोठ्या प्रमाणात ही सगळी अ, मंडळी जी आहेत ती आपल्याला एकवटल्याचं अ, पाहायला मिळत आहेत. How's the जोश?
High, very high.
अ, क्या क्या लग रहा है, क्या क्या फीलिंग्स है?
Feeling is, you can't, there is no words to uh, describe this feeling.
अच्छा, अ, आप पोस्टर पोस्टर दिखाइए किस तरह से. तर आपण हे बघू शकतो, एक पोस्टर इथं पाहायला मिळत आहे जिथं राहुल द्रविड असेल, रोहित शर्मा असेल, अ, रवींद्र जडेजा आणि विराट कोहली यांचे फोटो लगाए. अ, राहुल द्रविड का लगाया आपने, क्यों?
बहुत अच्छे कोच थे, बहुत अच्छे, चाहिए उनको.
अच्छा अच्छा, क्या आपकी क्या फीलिंग है?
बहुत सही फीलिंग है, तेरह साल बाद हम जीते हैं एंड जैसे बोलते हैं ना, for every nineteen November there is twenty nine June, ये बहुत ही बड़ा फीलिंग है इंडिया का जीतना और वो लोग आ रहे हैं, आज कुछ भी हो जाए उनका welcome करेंगे हम लोग.
अरे, किस तरह से welcome होने वाला है यहाँ पे? एकदम भारी वाला, चिल्ला के. तर एकूणच उत्साह दांडगा आहे. सगळेच कार्यकर्ते इथे टीम इंडियाची सध्याला आपल्याला वाट पाहताना पाहायला मिळतात आणि थोड्याच वेळात भारताची टीम जी आहे ती याच मरीन ड्राईव्ह अ, नेकलेस रोड परिसरामध्ये आपल्याला दाखल होताना पाहायला मिळणार आहे आणि एकूणच उत्साह या सगळ्याच मुंबईकरांचा दांडगा आहे.